दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वास, दिव्याची आरास, मनाचा वाढवी उल्हास, अशा दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रांजणगाव शेणपुंजीचे माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य व प्रेरणा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दीपक सदावर्ते यांच्याकडून दीपावली सणानिमित्त सर्वांना सोनेरी शुभेच्छा.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.